नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतीसाठी लागणारे आवश्यक पारंपरिक अवजारे यांची माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम कुदळ जमिनीची मशागत करण्यासाठी आणि पिकांच्या मुळाजवळील माती उपकरणासाठी वापरले जाते. फावडे माती उकरणे, पाणी अडवण्यासाठी खड्डे खोदणे आणि यासाठी उपयुक्त. खुरपे गवत काढणे, तण नष्ट करणे यासाठी. आधुनिक अवजारे आणि यंत्रसामग्री. ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणावर मशागत, नांगरणी, पेरणी आणि रासायनिक फवारणीसाठी उपयुक्त. रोप लावणी यंत्र एकाच वेळी मोठ्या प्रमाणावर बियाणे पेरण्यासाठी वापरले जाते. हार्वेस्टर गहू, तांदूळ, मका याची पिकांच्या कापणीसाठी. थ्रेशर धान्य वेगळे करण्यासाठी उपयुक्त. सिंचनासाठी अवजारे. ड्रिप इरिगेशन सिस्टम थेट मुळांना पाण्या पाणी आणि खते पुरवण्यासाठी. फवारणी यंत्र पिकांवर रासायनिक खत आणि कीटकनाशक फवारणीसाठी. पाईप्स आणि मोटर पंप पाणी वाहून नेण्यासाठी आणि सिंचनासाठी महत्त्वाचे. काढण्यासाठी अवजारे. विडर दण तण काढण्यासाठी आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही प्रकार उपलब्ध. कल्टिवेटर जमिनीतील तण नष्ट करण्यासाठी वापरले जाते. कापणीसाठी वापरले जाणारे अवजारे. हात कापणीसाठी हंसिया, तांदूळ, गहू, ऊस कापणीसाठी पारंपरिक हत्यार. कंबाईन हार्वेस्टर मोठ्या प्रमाणावर पिकांच्या कापणीसाठी. खत आणि औषधे फवारणीसाठी मॅन्युअल फर्टिलायझर स्प्रेड खतांचा प्रमाणात पुरवठा करण्यासाठी. ड्रोन तंत्रज्ञान अलीकडे फवारणी आणि निरीक्षणासाठी लोकप्रिय झाले आहे. साठवणुकीसाठी अवजारे. धान्य साठवणूक बॅग धान्य सुरक्षित ठेवण्यासाठी विशेष प्रकारच्या बॅगा. ग्रीनहाऊस स्ट्रक्चर पिकांच्या वाढीसाठी योग्य प्रमाणात तापमान राखण्यासाठी.